लक्ष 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 लक्ष.
आपण कार डीलर्स असोसिएशनचे नाशिक जिल्ह्याचे अध्यक्ष आहात. सध्याच्या परिस्थिती पाहता कुठेतरी पोल्युशन मुक्त भारताकडे वाटचाल करत असताना गडकरी साहेबांची जी संकल्पना आहे, काय वाटतं भविष्यात ईव्ही जो प्रकार आहे, इलेक्ट्रॉनिक व्हेकल, याचं भविष्य कसं असेल आणि सीएनजी व्हेकलकडे सुद्धा भर दिला जातो, पण सीएनजी पंपाची कमतरता जाणवते, काय वाटतंय आपल्याला?
खरं तर भविष्य हे इलेक्ट्रॉनिक्सच आहे आणि मी मागे पण तुम्हाला सांगितलं तुमच्या मुलाखतमध्ये की आमचं कार खरेदी विक्रीचा व्यवसाय आहे, त्यामुळे आम्ही EV असो की पेट्रोल असो, CNG असो की डिझेल व्हेकल असो, ते आम्ही घेतो आणि विकतो. परंतु भविष्याच्या दृष्टीने जर बघितलं तर इलेक्ट्रॉनिकवर भर दिलाच पाहिजे आणि काळाप्रमाणे गरज आहे, आपण काळाप्रमाणे आपण चाललं पण पाहिजे. परंतु त्याच्यामध्ये सुद्धा काही त्रुटी आहेत. म्हणजे तुम्ही बघाल तर जी आपण डिझेल गाडी घेतो त्याच्यापेक्षा 30 ते 40% तिची कॉस्ट जास्त बेअर करावी लागते, कारण तिची बॅटरी महाग आहे. बॅटरी महाग आहे, तर बॅटरीची 4 ते 5 वर्ष लाईफ असते. जशी आपण डिझेल गाडी 4 ते 5 वर्षानंतर सेल करतो, साधारण तिची जवळपास म्हणजे चांगली किंमत येते. आणि EV जे आता नवीन आली, पण 2-4 वर्षानंतर खरं तर समजेल की काय होईल भविष्यात. कारण 10 लाखाची जी गाडी आहे ती जर आपण 5-4 वर्षानंतर 4 ते 5 लाखाला विकली तर तिची बॅटरी साधारण 4-5 लाखाची आहे. किंवा ती 3 वर्षानंतर तिची बॅटरी लाईफ 1 ते 2 वर्ष राहिली तर मग ती कितपत घेणं, यूज कार, सेकंड हँड गाडी घेणं कितपत प्रिओन कार घेणं योग्य आहे, हे अजूनही अजून त्याचा उलगडा नाही झालेला.
आपण जे बायोफ्युल किंवा जे फ्युलचं नवीन संशोधन चालू आहे ते त्या माध्यमातून पेट्रोल जे आहे ते 20% आणि 80% जे आहे ते फ्युल जे सांगताय गडकरी साहेब, इथेनॉल, काय ही संकल्पना आणि ह्याचं पण मार्केट कसं असेल?
इथं खरं तर मी बघितलं आत्ता पण ते इथेनॉलमध्ये जे आत्ता 40-60% जे पण प्रमाण आहे त्याच्यामध्ये जर आपण गाडी बघितली, टू व्हीलर पण तुम्ही बघा, ॲक्टिवा किंवा जे आपण तुमच्या त्या मोपेड आहेत त्या आपण यूज करतो, तर त्यासुद्धा स्टार्टिंगला ट्रबल देतात, बऱ्याचशा अडचणी येतात त्याच्यामुळे. पण आता त्या फ्युलनुसार ते इंजिनची टेक्नॉलॉजीमध्ये पण बदल केला पाहिजे कंपनीने. तर ठीक आहे, असो ते, तर आता इलेक्ट्रिककडेच जमाना चालला आहे, त्याच्यामुळे मला नाही वाटत की जास्त दिवस चालेल ते.
आता जे आपल्याकडे जो माल असतो की गाडी मग पेट्रोल असेल, डिझेल असेल किंवा सीएनजी सेगमेंटमध्ये असेल, परंतु ईव्हीचं मार्केट कसं असेल, म्हणजे यूज मार्केट
नाही, अजूनही नाही, अजूनही यूज कारमध्ये अजून पण 10%, 10% फक्त.
आतापर्यंत, म्हणजे आपण पूर्ण देशाचा विचार केला
म्हणजे येणारे जे आमच्याकडे वॉकिंग येतात का जे ग्राहक, ते जनरली EV मागतच नाही. EV हे शक्यतो आता त्यांनी मला वाटतं सबसिडी पण आता कमी केली आहे, त्याच्यामुळे तिची किंमत पण वाढली. त्याच्या नवी गाडी पण मला वाटतं की तिची पण सेलिंग थोडं कमीच झालं आहे तिचं.
या माध्यमातून काय आपण संदेश द्याल की फ्युचरमध्ये किंवा येत्या काळात कसं असणार व्हेकल इंडस्ट्री आणि यूज car industry?
Vehicle industry, used car industry, pre owned car industry, used car industry ही दिवसेंदिवस वाढतच जाणार आहे. कारण आजही 10स 1, म्हणजे 10 गाडी जेव्हा विकल्या जातात त्यामध्ये एक गाडी यूज कार असेल, प्रिओन कार असेल, एवढा रेशोमध्ये फरक आहे. हाच रेशो तुम्ही बघितलं पाश्चात्य देशात, म्हणजे अमेरिकेत पण तुम्ही US वगैरे मग बघितलं तर 1स 4, 1स 5 असा रेशो येतो. म्हणजे तरी पण अजून इंडस्ट्री खूप वाढणार आहे आणि आपली जी लोकसंख्या आहे त्यामध्ये मला वाटतं की 5% लोकांकडे कार असतील, 95% अजून व्यवसायाला खूप चालना आहे आणि ते दिवसेंदिवस बदलत जाणार आहे. कोणी गाडी बदलतो, त्यानंतर वेगवेगळ्या सेगमेंटमध्ये जातात, कोणाला छोटी पडते तर तो मोठी घेतो, कोणाला मोठी गाडी असते, एक छोटी गाडी पाहिजे सिटीमध्ये फिरण्यासाठी. तर त्याच्यामुळे ते यूज कार इंडस्ट्री जी प्रिओन कार इंडस्ट्री आहे ती दिवसेंदिवस वाढतच जाणार आहे, याच्यातमध्ये शंकाच नाही आहे.
धन्यवाद.